सुद्धा होणारा जो मोर्चा असेल किंवा काही म्हणजे समजा उपोषण असेल किंवा अ, कोणते म्हणजे कार्यक्रम असतील त्या ठिका- ठिकाणी एकत्रित राहावं. आणि आता तुम्हाला पाम्पलेट प्रत्येकाच्या ठिकाणी दिलेलं आहे, तो पाम्पलेट तुम्ही वाचन केलेला असाल.
आज चार ऑक्टोबर दोन हजार चोवीसला भोई, ढिवर, केवट व तत्सम समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय गडचिरोली समोर दहा हजारांपेक्षा जास्त संख्येने उपस्थित राहून समाजाचे आरक्षण हे रेनके आयोगानुसार देण्यात याव्या, जातीचा दाखला देण्यातील अडचणी दूर करण्यात यावे, मच्छीमार सहकारी संस्था पुन्हा चालू कराव्या अशा विविध मागण्यांसाठी धडक मोर्चा करण्यात आला. सदर निवेदनात पंधरा दिवसात मागण्या पूर्ण न केल्यास आंदोलक समाजातर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर साखळी उपोषण करण्यात येईल. यावेळी भोई, ढिवर, केवट व तत्सम जाती संघटनेचे जिल्हाध्यक्ष, महिला जिल्हाध्यक्ष, संघटक तसेच सल्लागार यांनी समाजाला मार्गदर्शन केले. तर या मोर्चाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन मीडिया अध्यक्ष फुलचंद वाघाडे यांनी केले.
अर्धा मिनिटात मी संपवलेला आहे.
धन्यवाद सातार साहेब, धन्यवाद, खूप खूप आभार. यानंतर सर्वांनी सगळे भाषण घेत आहेत आणि सर्व योजना सांगत आहेत, पण जमलेल्या सर्व पंधरा हजारच्या वर समाज बांधवांना पुन्हा एक विनंती आहे. आज तर आपण फक्त निवेदन देत आहोत, आपण आज फक्त निवेदन देत आहोत, पण आमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास आपल्याला साखळी उपोषण सुद्धा करायचं आहे. आपल्या मागण्या पूर्ण न झाल्यास आपल्याला प्रत्येक गावातून दोन या पद्धतीनं साखळी उपोषण सुद्धा करायची तयारी आहे की नाही? धन्यवाद, सर्व समाज बांधवांचा मी आभारी आहे. यानंतर आमंत्रित करतो सन्माननीय प्राध्यापक, आमच्या संघटनेचे सल्लागार सन्माननीय कृष्णाजी मंचलवार साहेब हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज या ठिकाणी या धडक मोर्चामध्ये सम्मिलित झालेल्या सर्व माझ्या आया बहिणी, माझे बांधव, या सर सर्वांना माझा मानाचा मुजरा. आणि एवढ्या मोठ्या संख्येने आपण या ठिकाणी जमल्याबद्दल आपण आपल्या स्वतःसाठी आपण टाळ्या वाजवूया.
तर बंधू आणि भगिनींनो, आज गडचिरोली जिल्ह्यामध्ये तब्बल वीस वर्षानंतर हा धडक मोर्चा निघालेला आहे. वीस वर्ष अगदी आपण शांत होतो, परंतु दिवसेंदिवस आपल्या समाजावर शासनाकडून अन्याय होत आहे. प्रामुख्याने मी या गडचिरोली जिल्हा मच्छीमार संघाचा सभापती असल्यामुळे आणि आपल्या जिल्ह्यामध्ये एकूण एकशे सहा सोसायट्या रजिस्टर्ड आहेत, परंतु आज आजच्या मितीला, आजच्या घडीला फक्त चाळीस संस्था जिवंत आहेत. याला कारणीभूत शासन आहे. बंधू आणि भगिनींनो, जोपर्यंत आपण आपली मागणी मान्य करून घेत नाही तोपर्यंत आपल्याला शांत बसायचं नाही आहे. कारण आमचा समाज आज बेरोजगार झालेला आहे. आमचे तलाव आमच्याकडून हिसकावून घेण्यात आले आणि ग्रामपंचायतीला हस्तांतरित करण्यात आले. त्याच्यामुळे आम्हाला पूर्वी जे तलाव मिळायचे ते आज मिळत नाही आहे. त्याच्यामुळे ह्या आमचा रोजगाराचा प्रश्न आहे. म्हणून जोपर्यंत आपल्याला तलाव मिळत नाही तोपर्यंत आपण लढा अशाच पद्धतीने नेटाने पुढे नेऊ अशी मी तुम्हाला ग्वाही देतो. आणि आपल्याकडे जे या संघटनेचे आधारस्तंभ आहेत, माननीय जराते साहेब, माननीय प्राध्यापक मेश्रामजी आणि किशोर बावणे, सुनील बावणेजी आणि सहारेजी आणि परशुरामजी सातार साहेब, हे सर्व या आज या संघटना जी स्थापन केलेली आहे त्याचे सर्व हे गणमान्य व्यक्ती आहेत आणि यांच्या आव्हानाला आपण सर्वांनी म्हणजे एक दाद देऊन इतके लोक या ठिकाणी उपस्थित झाले त्याबद्दल आम्हाला खूप अत्यानंद होत आहे. पुढे सुद्धा असंच जर आम्ही जेव्हा जेव्हा तुम्हाला हाक देऊ तेव्हा तेव्हा आपण इतक्या मोठ्या संख्येने किंवा यापेक्षा मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहाल अशी आपल्या सर्वांकडून मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द समाप्त करतो. जय हिंद, जय हिंद.
मंचलवार सर आगे बढ़ो. धन्यवाद आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक. आपण पंधरा हजारच्या वर आहोत आणि पंधरा हजारच्या वर असतानाही आपली संख्या पुन्हा वाढलेली आहे. म्हणजे आपलं आरक्षण मिळणार म्हणजे याचा कारण आहे, आपण भोई, ढिवर, केवट आणि तत्सम समाजाचे फक्त इथं लोक आहोत, बरोबर? परंतु आपल्याला जाहीर पाठिंबा दिलेला आहे आझाद समाज पार्टी, दुसरी आहे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी, तिसरी आहे आदिवासी विकास परिषद आणि चौथी पार्टी आहे शेतकरी कामगार पक्ष. म्हणजे आपला विजय आहे की नाही? त्याच्यामुळे या सर्व पाठिंबा जाहीर करणाऱ्या संघटनेचा मी आपल्या संघटनेच्या वतीनं आणि मंचकावर उपस्थित सर्व पाहुण्यांच्या वतीनं आणि सर्व समाज बांधवांच्या वतीनं यांना धन्यवाद देतो, यांचे आभार मानतो. यानंतर आपल्या भोई ढिवर केवट तत्सम जाती संघटनेचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्राध्यापक नवतरुण भाग्यवान मेश्राम हे आपल्याला मार्गदर्शन करतील अशी विनंती करतो.